राम राम मित्रांनो, सर्व यूट्यूब फॅमिलीला आपल्या शुभ सकाळ. तर पहा मित्रांनो, आज सकाळी सकाळी शेतामध्ये आलेलो. तर आज करायची मित्रांनो ज्वारी पेरणीला सुरुवात. एक दिवस काल हे रान नीट केलं, तर काल काय रानाची शूटिंग नाही काढणं झालं. तर चला दाखवतो तुम्हाला मी ज्वारी ते औषध ते काढून ठेवलेलं. आऊत टिपण पण झुपली ज्वारीला, असं औषध लावलेलं, कारण उनी ते लागू नये त्याच्यामुळं.
तर हे बघा मित्रांनो, तर पुढच्या कॅमेऱ्याने दाखवतो तुम्हाला.
ह्या औषधाने उन्नी ते लागत नाही. तर असे एक पाच किलो पि समज बी घेतलेलं आहे ज्वारीचं एवढ्या रानाला. हे टिपण ते बघा सर रेडी केलं आहे. आता नुसतं चालू करायचंच काम राहिलं आहे. बी घेतलं आहे ज्वारीचं, बैल पण जुपणी गळ्यात टाकलेत.
चालू.
चला दाखवतो आता चालू केल्यावर.
हिरी हिरा ये हिरा
दुसरा मोड सुरू आहे आणायला मित्रांनो.
हिरा वती हिरी कर चालू.
हा
अरे आता पलीकडे कडीला जाऊ तर चालू. आ हिरा इकडे होय आता साईडला वरला कर. हा हिरी मोठ्या बैल हिरा
अशा प्रकारे पेरणी करते तर.
शाबास. अरे बैल मोठ्या बैल हिर्या हिरा.
हिरी. हिरी. हिरा. मोठ्या बैल. हिर. हिरी. मोठी. हिर्याना. या. हिरी. मोठ्या हा.
अरे पहा मित्रांनो, आता ज्वारी पेरून झाली. आता रासण्या पण मगाशीच केल्या, हिडो का काढून नाही झाला कारण गडबडीमध्ये पटकन घ्यायला असं वाटत होतं की उशीर होईन का काय, त्याच्यामुळं हिडो परत डबल बनवलाच नाही. तर आता आहे बघा असे दंड पाडलेत, अर्धे झालेत पाडायचे, अर्धे राहिलेत. आता थोडासा टाईम दिसला तर म्हणलं घ्यावा हिडो. हे बघा इथून इकडे राहिलेत, इकडे राहिले इकडच्या साईडला. बैल बी खूप दमले होते, त्याच्यामुळं म्हटलं थोडं उभं करावं त्यांना पण ठेपा द्यावा. पूर्ण ज्वारी ते पेरून रासण्या केल्या परत, आणि आता दांड पाडायला चालू आहेत. तर किती झाले समज दोन चार झालेत, अजून चार पडतीन वाटतं, होतीन अजून चार, कारण अर्धच राहिले अजून. तर चला दाखवतो शेवटला दांड ते पाडून पूर्ण झाल्यावर कसं काय दिसतंय ज्वारीचं शेत. तर अरे बघा मित्रांनो, पूर्ण झाले आता दांड पाडायचे. बघा, पूर्ण वावरामधले दाखवतो मी तुम्हाला केवढे दंड पाडलेत मोठमोठाले, कारण पाणी व्यवस्थित चलाव. साऱ्या पाडल्या साऱ्या, हे बघा. आणि आताच वकर सोडले बैलांना, सोडले चाराला आहे थोडासा टाइम तर म्हटलं देवा. आणि हे बघा पहिली ज्वारी सोयाबीनमधली, सोयाबीन काढलं कीच पेरली होती. तर हे बघा केवढाली ज्वारी झाली, ही पण लय मोठी ज्वारी, तीन एकरच्या आसपास रान असन हे पहा. हिऱ्या एक. तर बघा चला करतो आता हिडोचा शेवट. आता थोडासा टाइम राहिला तर बैलाला चारितो थोडंसं. तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि एक कमेंट करायला विसरत जाऊ नका मित्रांनो. तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.